नमस्कार. भूमी आकाशला सांगते, आता त्या रागिणी पटवर्धनचा आणि आपला काहीही संबंध नाही. आपल्या महाजन प्रॉपर्टीमधला एक फुटकी कवडी देखील तिला आपण द्यायची नाही. तेव्हा आकाश म्हणतो, हो नाहीच द्यायची, त्या लायकीचीच नाही आहे.
ती
भूमी म्हणते, आपण देणार नाही, पण तिचे चेले चपाटे आहेत ना, ते देऊ शकतात, तिला मदत करू शकतात.
चे
शेवटी ते सुद्धा आपलाच पैसा वापरतायत ना, आपल्याच प्रॉपर्टीवर हक्क गाजवतायत. तेव्हा आकाश म्हणतो, नाही, मी कोणालाही आपल्या महाजनांच्या प्रॉपर्टीवर हक्क गाजवू देणार नाही आणि एक फुटकी कवडी देखील देणार नाही. तेव्हा भूमी म्हणते, आकाश मग त्यांना देखील आत्ताच्या आत्ता तू वॉर्निंग दे. आकाश लगेच अभिजित आणि पौर्णिमाला बोलतो, जर तुम्ही त्या रागिणी पटवर्धनला मदत केली आणि जर तिला या प्रॉपर्टीमधला एक पैसा देखील दिलात ना, तर याद राखा गाठ माझ्याशी आहे. तुमच्या दोघांनाही तिच्यासारखं मी धक्के मारत या घरातून बाहेर काढेन, कारण त्या बाईचा आणि माझा आता काही संबंध नाही आणि माझ्या घरातल्यांनी त्या बाईला अजिबात मदत करायची नाही. जर तिला कोणाला मदत करायची असेल तर त्याने सुद्धा या घरातून बाहेर निघावं. तेव्हा आजी म्हणते, कळलं ना पौर्णिमा, आकाश काय सांगतोय, त्या बाईला अजिबात कोणीच मदत करायची नाही. तेव्हा अभिजित म्हणतो, अरे आकाश असं काय करतोयस, आई काय खाईल, कुठे राहील? तेव्हा अभिजित म्हणतो, ते तिने तिचं ठरवावं, तिचे गुंड नातेवाईक आहेत ना, त्या नातेवाईकांकडे जाऊन तिने राहावं, तेच तिला सांभाळतील, कारण तेच हिचं ऐकतात ना. आणि अभिजित, आजपासून तू ऑफिसला येण्याची काहीच गरज नाहीये, मी सगळं हँडल करू शकतो. मी आणि भूमी दोघं मिळून हँडल करू पूर्ण ऑफिस, आमची महाजन कंपनी. त्यामुळे तुमच्या कोणालाच, पटवर्धन फॅमिलीला कोणालाही तिथे मी थारा करणार नाही. फक्त राजाराम काका येतील. राजाराम काका तुम्ही कधीही कंपनीत येऊ जाऊ शकता, ती तुमचीच आहे. पण अभिजित आणि पौर्णिमा कधीच ऑफिसमध्ये कंपनीत येणार नाहीत. आता मात्र आकाशचा तो निर्णय ऐकून अभिजित आणि पौर्णिमाच्या पायाखालची जमीनच सरकते. मी तुम्हाला या घरात राहू देतोय, ती माणुसकी म्हणून समजा. जर तुम्ही सुद्धा रागिणीसारखी अफरातफर केलीत आणि माझ्या माणसांच्या जीवावर उठलात तर तुमची पण गत रागिणीसारखी मी नक्की करेन, हे लक्षात ठेवा. अभिजित आकाशच्या पाया पडतो आणि म्हणतो, प्लीज आकाश, आकाश मला ऑफिसमधून काढू नकोस ना रे. अरे आई चुकीचं वागली आहे ना, मग त्याची शिक्षा तू मला आणि पौर्णिमाला का देतोयस? तेव्हा आकाश म्हणतो, तुम्ही तिची मदत केलीत, तुम्ही सुद्धा तिच्या इतकेच गुन्हेगार आहात, तरी सुद्धा मी तुमच्या दोघांना घरात ठेवून घेतोय. ऑफिसमधून मी तुला बेदखल कर-, करतोय. महाजन कंपनीशी आता तुझा कोणताही संबंध नसेल. आतापासून महाजन कंपनी मी आणि माझी बायको भूमी सांभाळेल, कारण महाजन कंपनी ही माझ्या बाबांनी स्थापन केली होती आणि त्यांचा वारसा हे महाजनच पुढे देतील, पटवर्धन नाही. त्यामुळे एकही पटवर्धनाने माझ्या महाजन कंपनीमध्ये पाऊल ठेवायचं नाही. अभिजित आणि पौर्णिमा आता खूपच हादरून जातात आणि येऊन बाहेर पो-, अ, रागिणीला सांगतात. रागिणीला तर मोठा धक्काच बसतो. अभिजित म्हणतो, काय करायचं काय आई आता, याने तर तुला घरातून हाकललं, आम्हाला दोघांनाही कंपनीमधून हकललं. आता काय करायचं? आपण पुरते रस्त्यावर आलो आहोत. आपले पैशाचे सगळे मार्ग बंद झाले आहेत. आता रागिणीच्या डोक्यात काय विचार येईल? रागिणी आता पुढे प्लॅन करेल का आणि आकाश आणि भूमी तो कसा उधळून लावणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.